अहो मंडळी, तीस, पन्नास आणि एक लाख रुपये एकर, तीस मध्ये एक हजार स्क्वेअर फीटची जागा, पन्नास हजारामध्ये एक गुंठा जागा, अशी जाहिरात आपण भरपूर बघितली लोकांची, पण ते कितपर्यंत सत्य असतं ते तुम्ही सांगा मला. पण आज मी सगळं काही डिटेल डिटेल मध्ये सांगणार आहे. बघा, तुम्हाला खरंच जागा खरेदी करायची आहे पुण्याच्या अगदी जवळ, तर हा व्हिडिओ जो आहे तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेशन वाला होणार आहे. पुण्याच्या अगदी जवळ असं वाटत नाही का तुम्हाला इंडिपेंडेंट घर, इंडिपेंडेंट रो हाऊस, स्वतःची एक हजार स्क्वेअर फीटची जागा आणि आपल्याला झोपडपट्टीमधून निघायचं आहे का नाही, का झोपडपट्टीमध्येच राहायचं, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी मदतीचा व्हिडिओ होणार आहे. तर ह्याला प्लीज एक रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या, कुठं आपला इंडिपेंडेंट, कुठं पुण्यातून जागा असणार आहे, खरेदी खत सातबारा असणार का नाही, त्यासाठी हा व्हिडिओ महत्वाचा आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे आपले Pune Property Views जे युट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू राहिलेले आहे, हेच YouTube channel Pune property views. मंडळी, भरपूर अशा जाहिराती बघितले आणि भरपूर असे लोक पण फसलेले, पण घाबरू नका. पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे व्हिडिओ तुम्ही बघितले तर कवाच तुम्हाला असे लोक फसवणार नाही, हे लक्षामध्ये ठेवा. मी तुम्हाला नेहमी बोलत असतो, सांगत असतो, सतर्क करत असतो. आणि बघा, एकच एकच सांगतो की हे जे चॅनल आहे ह्याला तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा. कवा तरी आयुष्यामध्ये आमच्या व्हिडिओची आणि आमची मदत तुम्हाला लागणारच आहे, कारण की आपण एजंट ब्रोकर नाही आहे, नाही आपण बिल्डर आहे, आपण जे आहे डेव्हलपर आहे. तुम्हाला नो एजंट, नो काही रजिस्ट्रेशन चार्जेस, काही पैसे एक्स्ट्रा द्यायची जरूरत नाहीये. इथं आम्ही तुम्हाला घराबद्दल माहिती सांगतो, जागेबद्दल माहिती सांगतो, म्हणून म्हणतो पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबून ठेवा, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर नेहमी सत्य खरी माहिती तुमच्यासाठी इथपर्यंत आपण पोहोचवतो. मंडळी, आज सोलापूर रोड, हा सोलापूर रोडवर आपल्यासाठी तीन ऐंशी मध्ये, चार ऐंशी मध्ये आणि पाच लाख ऐंशी हजारामध्ये सुद्धा आपण तुमच्यासाठी प्लॉटिंग घेऊन आलेले. पण हे सांगायच्या अगोदर तुम्हाला एक सतर्क एक एक सूचना सांगतो मी, कारण की हे तीस पन्नास हजार रुपये गुंठ्याचे असे जागेचे बरेचसे जाहिराती आपल्याला पाहायला भेटतात. इथं तिथं तिकडं इकडं काय झालं माहित नाही, पण खूप गोंधळ चालू झालेला आहे. अशा लोकांना तुम्ही कॉल लावलं तर ते म्हणणार हो आहे जागा, अशी जागा आहे, इथं जागा आहे, तिथं जागा आहे. उगीचच तुमचा टाइमपास होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, एक जागा खरेदी करायला एक हजार स्क्वेअर फीट जागा ॲग्रिकल्चर मध्ये खरेदी करायला तीस हजार रुपये रजिस्ट्रेशन चार्जेस लागतो. पण हे लोक पन्नास हजारामध्ये कोण कोण तर म्हणतं तीस हजार रुपये गुंठा आम्ही तुम्हाला जागा देऊ राहिलेले. तर हे काय खरेदी खत करून देणार का सात बारा देणार का सर्च रिपोर्ट देणार का आठचा उतारा देणार का संमतीपत्र हे लोक लोक देणार का तुम्हाला? नाही नाही. हे खोट्या बातम्या आहे, हे खोटी न्यूज आहे. जे लोक तुम्हाला सांगतात की तीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये किंवा कोण बोलत असत एक दोन लाख रुपये एकर पुण्याच्या जवळ जागा भेटणार आहे, ते खोटं खोटं आहे सगळं. इथं जे आहे हे मी तुम्हाला जे सांगतो आज ते सत्य असणार आहे. बघा, पुणे सोलापूर रोडला, पुणे सोलापूर रोडला काय तुम्हाला नजर स्टार्टिंगला दिसतो? हडपसर दिसतो, बरोबर ना? हडपसरच्या पुढं काय दिसतो? M I T college. M I T कॉलेजच्या पुढं उर्ली कांचन आहे, तिथं सोळा एकरचा प्रोजेक्ट आहे. चला, सोळा एकरचा प्रोजेक्ट आहे, खूप सुंदर जबरदस्त आहे. आज यवतमध्ये काय काय आहे काय नाही आहे ते सांगायची गरज मला पडत नाही, कारण की तुम्ही कवा फिरत फिरत यवतला गेले तर तिथं तुम्हाला सगळं काही तुम्हाला तुमच्या नजरेमध्ये दिसणार आहे. आज यवतमध्ये मोठमोठे दुकानं झालेले आहे, मोठमोठे शाळा आहे, कॉलेजेस आहे, दुकानाबद्दल म्हणजे मार्केट आहे, सुपर एकदम चांगले मार्केट वगैरे आहे आणि हॉस्पिटल आहे, पोरांसाठी शाळा, कॉलेजेस. आलं लक्षामध्ये मी काय बोलतो? कारण की आपण परिवार बरोबर राहणार आहे, बरोबर ना? आणि या गोष्टी आपण जिथं राहतो त्या साईडला भेटलेच पाहिजे. पीएमटी बस स्टॉपची सोय आहे, पीएमटी काय रेल्वेची सुद्धा सोय आहे, मोठमोठ्या ट्रेन तिकडं थांबतात त्या स्टेशनवरती. हॉस्पिटल का पाहिजे की माणसाला इमर्जन्सीमध्ये काय जरूरत पडली पडली तर माणूस हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतो. पोरांसाठी शाळा काय पाहिजे, का पाहिजे शाळा? तर आपल्याला शाळा जी आहे पोरांसाठी लागतीच. आपण इंटरनॅशनल स्कूल पाहिजे, मराठी माध्यमिक शाळा पाहिजे, हिंदी मीडियमची शाळा पाहिजे, तर हे सगळं त्या साईडला आलेलं आहे.
आणि आपले जे प्लॉट आहे मेन हायवे पासून अगदी दोन किलोमीटर बाजूला आहे. सोळा एकरचा मोठा प्रोजेक्ट आहे. त्या सोळा एकर मध्ये जे आहे दोन दोन पाण्याचे विहीर आहे आणि लग्न कार्याचा मोठा हॉल आहे. मग पोरांसाठी गार्डन, प्ले ग्राउंड हे सगळं दिलेलं आहे. गार्डन कशासाठी? सिनियर सिटीजन व्यक्ती लोकांसाठी गार्डन वगैरे दिलेलं आहे. सकाळी संध्याकाळी आपण तिकडं काय म्हणतात एक्सरसाइज वगैरे, जॉगिंग वगैरे आपण करू शकतात. ओके, त्यासाठी सुद्धा गार्डन दिलेले. आणि काय आपले काय कार्य असले, काय बर्थडे पार्टी वगैरे असली, काय लग्न मंगल का हे असन फंक्शन वगैरे, तर त्यासाठी लग्नाचा हॉल सुद्धा दिलेला आहे. आता एवढ्या सुखसुविधा, रस्ते तुम्ही बघू शकता. त्या प्लॉटचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या प्लॉटचा व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता. आणि ॲडिशनल तिथंच त्याच बाजूला मेन हायवे पशीच आपल्याकडे दोन एकर जागा आलेली आहे. पण त्या दोन एकरचा फायदा हे असणार आहे की कोणाला खाली दुकान बनवायचं असेल, वरती घर बनवायचं असेल तर अडीच अडीच गुंठे, तीन गुंठे, चार गुंठ्याचे असे पीस काढलेले आहे डायरेक्टली. आणि ह्याचा पर गुंठ्याचा जो रेट दिलेला आहे तर पाच लाख ऐंशी हजाराचा रेट दिलेला आहे. पर गुंठ्याचा प्लॉटिंगचा पाच लाख ऐंशी हजाराचा रेट दिलेला आहे. बघा मंडळी, मी जे जे पण सांगतो इकडं आणि इकडं जे बोलणार ते सत्य आणि खरंच बोलणार आहे. आता ह्याच्याबरोबर तुम्हाला खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र आणि पन्नास वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट सुद्धा आपल्याला भेटणार आहे. आता जे सात बारा होणार आहे तर ते अकरा लोकांमध्ये होतं, कमीत कमी दहा, पण आपण अकरा लोकांमध्ये सात बारा खरेदी खत हे सगळं देतो आपण. मंडळी काय होतं माहिती का, काही असे आलेले आहे लोक की जे तीस हजार म्हणतात, पन्नास हजाराचे पॅम्पलेट तुम्हाला डोळ्यासमोर दिसतात, असे नंबर वगैरे, त्या त्यांना बघून तुम्ही हे नका विचार करा की ही जागा खरीच असणार आहे. मंडळी तिकडं तिकडं टाइम आणि तुमचा महत्वाचा वेळ द्यायची गरज नाहीये. कारण की कोण पण म्हणजे पुण्या, मी सकाळी पण बोललो की पुण्यापासून जवळजवळ पंचेचाळीस किलोमीटर पण तुम्ही गेले तर तीन लाखाच्या पुढेच तुम्हाला चांगली जागा भेटणार आहे, जिथं लोकवस्ती असणार आहे, तुम्ही तिथं घर बांधू शकतात किंवा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर तिथं इन्व्हेस्टमेंट करू शकतात. नगर रोडला सुद्धा प्लॉटिंग अवेलेबल आहे. नगर रोडला सणसवाडी रोड टच आहे, एकदम सणसवाडीला एकदम रोड टच आहे. ती दहा लाख रुपये प्रति गुंठ्याची जागा आहे, पण तिथं पण दीड गुंठे किंवा दोन किंवा अडीच गुंठे तुम्हाला घ्यायला लागणार आहे. आणि अक्षरशः त्याचा पण सात बारा जो आहे ॲग्रिकल्चरमध्येच अकरा लोकांमध्येच होणार आहे. त्यानंतर परत नगर रोडला शिक्रापूरच्या साईडला पण अवेलेबल आहे, तिथं साडेपाच लाख रुपये किंवा पाच लाख तीस हजारांनी सुद्धा तुम्हाला प्लॉट होणार आहे. आणि जे पाच लाख तीस हजाराचे आहे ते दोन किलोमीटर हायवे पासून, फक्त दोन किलोमीटर समोरच हायवे रोड दिसतो शिक्रापूरच्या इथं. आणि त्याच्या पण जो सात बारा आहे, खरेदी खत जो आहे हे अकरा लोकांमध्येच होणार आहे. आणि इकडं संपूर्ण सर्च रिपोर्ट सगळं क्लिअर क्लिअरच भेटणार आहे नगर रोडचं. पण महत्वाचा आपला जो ड्रीम प्रोजेक्ट आहे तो यवतचा आहे. मंडळी, यवतला खूपच चांगला इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकतात. इथं डायरेक्टली तुम्ही बघा नावावरती तुमच्या होणार आहे, अकरा लोकांमध्येच असणार आहे. पण इकडे जे रेट काढलेले आहे बघा, सोळा एकरचा जो प्रोजेक्ट आहे टोटल सोळा एकरचा, त्याच्यामध्ये तीन लेवल काढलेली. थर्ड जी लेवल आहे तीन लाख ऐंशी हजार आहे, सेकंड जी लेवल आहे चार लाख ऐंशी हजाराची आहे आणि फर्स्ट लेवल जी आहे पाच लाख ऐंशी हजाराची आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांना सगळे जे डॉक्युमेंटेशन पाहिजे जमिनीचे ते सगळे क्लिअर क्लिअर भेटणार आहे. शिवाय तुम्हाला बांधकाम करायचं असेल तर स्वतः जे डेव्हलपर आहे, स्वतः बिल्डर सुद्धा आहे, ते तुम्हाला बांधकाम योग्य रेटमध्ये करून देणार आहे आणि विना व्याजाने स्वतः ते होम लोन करून देणार आहे. तुम्ही बारा लाखाचा बनवा किंवा वीस लाखाचा इंडिपेंडेंट हाऊस बनवा, दोन गुंठे घ्या, पाच गुंठे जागा घ्या, एक ते दहा गुंठे तुम्ही आरामशीर घेऊ शकतात. इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर इथंच तुम्ही करू शकतात. मंडळी, बाकीचे जे रिकामे जे ॲड आहे त्यांना बळी पडू नका. मी एवढंच बोलणार आहे, भरोसा ठेवा, ट्रस्ट ठेवा. बघा, चांगल्या जागा आपल्या या चॅनलवरती आपण आणतच राहणार आहे. फक्त तुम्हाला एवढं आहे की भरोसा ठेवायला पाहिजे, ट्रस्ट करायला पाहिजे, विश्वास तुम्हाला ठेवायलाच लागणार आहे. कारण की Pune Property Views अशीच तुमच्यासाठी काही जागा किंवा घर असेच आणत नाही कोणाचे हे बघून वगैरे. आपल्याला टाइमपास अजिबात करायचा नाही, आपल्याला नवीन वर्षाचे चांगले स्वागत करायचे आणि चालता चालता तुम्हाला नवीन वर्षाचे हार्दिक मी शुभेच्छा देतो. आणि या वर्षामध्ये नाही घेतलं तर पुढच्या वर्षामध्ये तरी जरूर बुकिंग करावं, हे एक रिक्वेस्ट आहे. कारण की आता वेळ राहिलेली नाहीये नुसतं बघण्यामध्ये, बरोबर ना. आणि हा जो सोलापूर जो मार्ग आहे यवतचा खूपच सुंदर आहे, इथं जरूर बघा. भेटतो मी पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. धन्यवाद, thank you.